आता तुम्हीच म्हणलात की हा राजकीय ड्रामा आहे, त्यामुळे मला तसं जास्त काही सांगायची आवश्यकता नाही. ते आमदार आहेत, त्यांनी खरं तर त्यांच्या स्टेटसला माहिती पाहिजे हे की पोलिसांकडे आपण कंप्लेंट कशासाठी करायला लागतो. जेव्हा आपल्याला कळतं की इथे काहीतरी घडतंय, एखाद्या माणसाचं आपण नाव घेऊन जातो का ड्रामा करण्यासाठी नुसतंच जाऊन जमिनीवर बसतो आणि मी जमिनीवरचा कार्यकर्ता, हे जे परसेप्शन लोकांच्यामध्ये तयार करण्यासाठी ही असली नाटकं करायची. आणि निवडणुकीच्या पूर्वसंध्येला त्यांना असं वाटतं आता निवडणूक तर त्यांच्या हातातनं ऑलरेडी गेलेली आहे, पण निदान समोरचे पार्टीचे जे भाजपचे कार्यकर्ते काम करतायत त्यांना डिस्टर्ब करायचं, ह्याच्यामध्ये अडकवायचं, ही त्यांची स्ट्रॅटेजी ही आम्ही मागच्या वेळेस पण बघितलेली आहे. त्यामुळे सहकारनगर पोलीस स्टेशनला जाऊन त्यांची ड्रामाच असा आहे की पैसे वाटतायत, पैसे वाटतायत. अरे कोण पैसे वाटतंय सांगा ना, दोन नावं सांगा. आणि आज तुम्हालाही माहिती आहे की हिंदमाता प्रतिष्ठान RD तर्फे जे 6 ठिकाणी साड्या वाटप आणि पैशाचे त्याच्यात पाकिटं मिळाली, त्यांच्या कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल झाला आहे, त्याचं संपूर्ण व्हिडिओ चित्रण पोलिसांनी केलेलं आहे, सगळा माल जप्त केला आहे. त्यांना कळेल आता कोणावर गुन्हे दाखल होतात ते.
आता काय सीपीकडे तुमची नेमकी मागणी काय असणार?
आम्ही CP साहेबांकडे आलेलो आहोत कारण आम्हाला आमचे कामं आहेत, आम्हाला आमच्या उमेदवाराचं काम करायचं आहे. आम्ही CP साहेबांकडे ह्याच्यासाठी आलेलो आहोत की पूर्ण पोलीस यंत्रणेने आत्तापासून उद्या संध्याकाळी मतदान संपेपर्यंत रवींद्र धंगेकर यांचा ड्रामा हँडल करावा हे सांगण्यासाठी आम्ही CP साहेबांकडे आलो होतो आणि ते करतील आणि पोलीस त्यांचं त्यांचं काम करतील.
येस.